बागलाण तालुक्यातील अंतापूर ताराबाद येथील देवाच्या क्षेत्राकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था. अंतापूर बागलाण बागलाण तालुक्यातील अंतापूर ताराबाद येथील देवाचे क्षेत्र हे भाविकांसाठी श्रद्धेचे स्थान आहे. या ठिकाणी राज्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. मात्र या देवस्थानाकडे जाणाऱ्या रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली असून त्यामुळे भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यावर सांडपाणी आणि गटारींचे पाणी जमा होत असल्याने रस्ता पूर्णपणे खराब झाला आहे. चिखल आणि दुर्गंधीमुळे भाविकांना चालणेही मुश्किल झाले आहे. लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष आणि गावकरी संतप्त. स्थानिक ग्रामस्थांनी अनेक वेळा ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसेवक यांच्याकडे या समस्येबद्दल तक्रार केली आहे, परंतु त्यांच्याकडून याकडे वारंवार दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी कोणताही पुढाकार घेतला जात नाही. आमदारांना निवेदन देऊनही उपेक्षा. गावकऱ्यांनी यासंदर्भात स्थानिक आमदारांनाही निवेदन दिले आहे. मात्र निवेदन देऊनही आमदार आणि सरपंच यांनी याकडे गांभीर्याने लक्ष दिलेले नाही. त्यामुळे ग्रामस्थ आणि भाविकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी या महत्त्वाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असल्याने भाविकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. तात्काळ उपाययोजनेची मागणी, अन्यथा तीव्र आंदोलन. अनेक भाविक, ज्येष्ठ नागरिक, महिला आणि लहान मुलांसोबत या ठिकाणी येतात. रस्त्याच्या दुरवस्थेमुळे त्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन रस्त्याचे डांबरीकरण करावे आणि सांडपाण्याच्या योग्य निचऱ्याची व्यवस्था करावी, अशी मागणी भाविक आणि ग्रामस्थ करत आहेत. या प्रश्नावर त्वरित उपाययोजना न झाल्यास अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि ब्रिक्स ह्युमन राईट्स मानवाधिकार मिशन यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा जळगाव जिल्हा अध्यक्ष महेंद्र सुर्यवंशी आणि आदिवासी सेलचे जिल्हा अध्यक्ष सोमनाथ गायकवाड यांनी दिला आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी या प्रश्नाची दखल घेऊन लवकरात लवकर तोडगा काढण्याची गरज आहे.
मराठीमध्ये बोलू का? हा, मी मुन्ना शेख. या माझ्या दारासमोर पाणी साचतं, सांडपाणी. या लोकांना बिचारांना काही सोय नाही पाणी निघण्याची. वारंवार पंचायतला आणि ग्रामसेवकला सांगून पण हे काही पाऊल उचलत नाही आहे आणि याच्यामुळे आमच्या दारासमोरच पाणी साचते.
मलेरिया, डेंगू.
माझा ब- हे भीत आहे, तर तुम्ही पाहू शकता तिथं पुरी वस्ती आहे बिचारांची आणि यांचं पाणी पूर्ण माझी भीतात शिजतं. ते त्यांना पण पाणी काढायला सोय नाही आणि वारंवार यांचे बी लेकरं डास मच्छरमध्ये आजारी पडतात आहे. काही सोय नाही, प्रशासनाने काही लक्ष नाही आहे.
दवाखाना चालू आहे.
दवाखाने यांचे बी चालू आहे. लहान मुलांचं भीती वाटते आणि काही सोय नाही पाणी निघायचं. सांडपाणी आमच्या दारासमोरच सजते. त्याबद्दल आमची विनंती आहे का पंचायतनी यांना गटर बी काढून द्यावा आणि आमची बी सोय करा.
दोन रो- दोन महिना म महिना मग अशा सांगत ना प- अजून ना हिरायनी सर.
पाणी काढायला आमला जागा ना.
पाणी काढायलाच जागा ना सर.
कोण येई नको
गाय कोणी सांग तू तू आहे मोरे पेशा कमी होई गया, मलेरिया होई गया सांग.
तेचला काहीच फरक ना पिशव्या कमी ना तर मला यावं जाई तेच ना पैसा जाई अशी गंमत आहे.
अहो, अलग
ते काय करेल?
गरीब दुबळा
गरीब ना काय हो, काय?
गरीब ना मरत का जरत आपण असे म्हणत होते. तेचला काय गरज ना.
फक्त आम्हाला एवढे गडर काढायची प्रयत्न करायचे.
संडासाचा बी सांगा, संडासाचा.
आणि बाथरूम पण नाही आहे.
एक आई, खोली ना बटा पाणी
बायांना
अरे अशा सांग एक जागावर बाया बी माणसं बी जात म्हणा.
तुम्हाला महिलांना संडास बांधून दिलंय का?
नाही, महिलांना संडास नाही.
संडास बी नाही, काही
माणसं माणसं तिकडे संडासला जाता आणि इकडे संडास करता बाया बी.
बाया पण आणि माणसं पण तिकडं जातात.
बायांना संडासला
तुमच्या बागलाण तालुक्यातल्या अंतापूर गावामध्ये संडास कुठलंच नाहीये.
नाही, कुठलाच नाही संडास. ये वार्डाला संडास.